या आठवड्यात कोणाच्या नशिबात बदल, कोणाच्या नात्यात गोडवा आणि कोणाला पैशांचा फायदा, चला पाहूया. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज आपण पाहणार आहोत दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंट करून सांगा. चला तर मग सुरुवात करूया. पहिली राशी आहे मेष. आत्मविश्वास वाढेल. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्या. उपाय, मंगळवारी रामरक्षा म्हणा. पुढील राशी आहे वृषभ. भावनिक निर्णय टाळा. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्या. घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. उपाय, शुक्रवारी गुलाबाच्या झाडाला पाणी द्या. पुढील राशी आहे मिथुन. प्रवास जास्त होण्याची शक्यता. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. उपाय, बुधवारी हरभऱ्याची डाळ दान करा. पुढील राशी आहे कर्क. छोट्या गोष्टींचा राग करू नका. आर्थिक स्थिती सुधारेल. उपाय, सूर्याला जल अर्पण करा. तुमचा दिवस रोज सकाळी कसा सुरू होतो कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे सिंह. नेतृत्वाची ऊर्जा वाढेल. ऑफिसमध्ये तुमचं मत मान्य होईल. उपाय, चंद्राची पूजा करा. पुढील राशी आहे कन्या. नातेसंबंधात स्पष्टता ठेवा. पैशांचं येणं जाणं चालू राहील, पण कमी नाही. उपाय, शिवलिंगावर जलाभिषेक करा. तुम्ही आठवड्याचं प्लॅनिंग करता का आणि ते कसं करतात कमेंटमध्ये सांगा. पुढील राशी आहे तूळ. आर्थिक स्थिती उत्तम. वर्कलोडचा ताण घेऊ नका. उपाय, शुक्रवारी देवीला पांढरी फुले अर्पण करा. पुढील राशी आहे वृश्चिक. नवीन संधी हाताशी, जुनी चिंता संपेल. धनलाभ होण्याची शक्यता आहे. उपाय, लाल वस्त्रात हनुमानाचे दर्शन करा. पुढील राशी आहे धनु. कामाचा भार जाणवेल, पण मन शांत ठेवा. मित्रांची मदत मिळेल. आर्थिक स्थिती उत्तम. उपाय, गुरुवारी केशर तिलक करा. पुढील राशी आहे मकर. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. आर्थिक स्थिती उत्तम. घरात शुभ प्रसंग. उपाय, शनिवारी पिंपळाची प्रदक्षिणा घाला. पुढील राशी आहे कुंभ. मनात नवे विचार, नव्या कल्पना येतील. भावनिक ऊर्जा जास्त राहील. उपाय, गुरुवारी गाईला चारा द्या. पुढील राशी आहे मीन. नात्यात गोडवा, मन शांत. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. उपाय, रोज सकाळी पाच मिनिटे ध्यान करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.